ठाकरेंनी केलेल्या विधानावरनं आता महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule जोरदार पलटवार करतायत. इमोशनल करून मतं घ्यायचा प्रयत्न त्यांचा सुरू आहे. कोणतीही निवडणूक शेवटची नसते, प्रत्येक निवडणुकीचं वेगळं महत्त्व असतं, असं बावनकुळेंनी आता म्हटलेलं आहे.
रात्र वैऱ्याची आहे, गाफील राहू नका, आजूबाजूला लक्ष ठेवा. ज्या प्रकारचं आत्ता राजकारण सुरू आहे आणि मुंबईवरती ज्या प्रकारचा डोळा आहे, ज्या प्रकारचं राजकारण आत्ता ज्या प्रकारे हे मतदार याद्या आणि याच्यातनं जे सुरू आहे याच्यावरती लक्ष ठेवावं. मी आपल्याला एकच गोष्ट सांगतो की मराठी माणसासाठी म्हणून ही येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही शेवटची महानगरपालिकेची निवडणूक असेल. जर आपण गाफील राहिलो तर हातातनं गेली म्हणून समजा.
इमोशनल मतं घेण्याचा प्रयत्न आहे, इमोशनल वातावरण तयार करून मतं घेण्याचा प्रयत्न आहे. मला वाटतं कुठलीही निवडणूक शेवटची नसतं, प्रत्येक निवडणुकीचं वेगवेगळं महत्त्व असतं. मुंबई शहराला आंतरराष्ट्रीय लेवलचं डेव्हलपमेंट करणे, दोन हजार एकोणतीसचं मुंबई, दोन हजार पस्तीसचं मुंबई आणि दोन हजार सत्तेचाळीसचं मुंबई कसं असेल याचा जो याचा जो व्हिजन आराखडा, विकसित मुंबईचा आराखडा माननीय Devendra Fadnavis जींनी तयार केला, त्या विकसित मुंबईच्या आराखड्याला मतं मिळणार आहे आणि त्यामुळं इमोशनल आता मतं मिळणार नाही. त्या ठिकाणी जात पंथ धर्माचं राजकारण करून मतं मिळणार नाही, तर विकसित मुंबईकरता मतं मिळतील असं मला वाटतं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.